मला वाटलं आपण शॉर्टकट मारूया, कुकरमध्ये घालून पटकन आपल्याला शिजवून घेता येईल, पण तसं नाही झालं. त्याचा फेस भरपूर असतो, त्याच्यामुळे ते बाहेर ओतू गेलं. नमस्कार मंडळी, आज आपण मोठ्या व्हिडिओमध्ये भेटतोय. केसांच्या समस्या आजकाल हा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्याच्यासाठी आपण आयुर्वेदिक शॅम्पू बनवणार आहोत, केमिकल विरहित. तर चला आपण सुरुवात करूया.
साहित्यामध्ये आपण मेथी, रोजमेरी, तांदूळ, रिठा, शिकेकाई अगोदर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊन मग त्यामध्ये आवळा पावडर घालून रात्रभर भिजत ठेवले.
माझ्या किचन गार्डनमधील हा भृंगराज माका मी ताजा ताजा घेत आहे. आता आपण काही याच्यामध्ये औषधी वनस्पती घेणार आहोत. त्यामध्ये आहे कडुलिंब, तुळशी आहे, हा आहे पुदिना, हा आहे भृंगराज माका, हा कढीपत्ता आहे आणि हे आहेत जास्वंदीची फुलं, आवळा आणि हे आळशीचे बीज आणि हा माझ्या किचन गार्डनमधील फ्रेश ॲलोवेरा. सर्वात प्रथम आपण आळशी वाटून घेऊयात. हे आपण आळशी घेतलेली आहे वाटून. हे आपण रात्री भिजत घातलेले शिकेकाई, रिठा या सर्व गोष्टी आता आपण वाटून घेऊया. आज मी मार्केटमध्ये गेले होती तर मला फ्रेश आवळे मिळाले, ते पण मी कापून घेतलेले आहेत, तेही आपण घालणार आहोत. कलर बघा किती छान आलेला आहे भिजल्यानंतर. बघा हा वाटत असतानाच किती फेस आलेला आहे त्याला. हे आपण बारीक वाटून घेतलेलं आहे सर्व साहित्य, रात्री भिजत घातलं होतं ते. बघा किती छान फेस आलेला आहे त्याला. आता ही सर्व पानं आपण बारीक वाटून घेणार आहोत. आपण बाजूचे काटे काढून घेणार आहोत, बारीक तुकडे करून घेणार आहोत त्याच्यात आपण आणि वाटून घेणार आहोत. आवळ्याचे तुकडे आहेत, फ्रेश आवळा, ॲलोवेरा आणि जास्वंदीची फुलं आहेत. भरपूर आणलेत मी आज मार्केटमध्ये, मला खूप छान मिळाली फुलं. हे सर्व वाटत असताना आपण आरोचं पाणी वापरायचं आहे.
हेही आपण बारीक करून घेऊया. हे सर्व आपण पानं, फुलं, आवळा हे सर्व वाटून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की हे सर्व शॅम्पू एवढा बनवलेला आहे या वर्षभरासाठी आहे की काय, पण तसं नाही आहे. तो नंतर दाखवेनच तुम्हाला. अळशीचं बीज टाकलेलं आहे आपण हे वाटलेलं. आता आपण कुकर लावून घेऊयात. मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मला वाटलं आपण शॉर्टकट मारूया, कुकरमध्ये घालून पटकन आपल्याला शिजवून घेता येईल, पण तसं नाही झालं. त्याचा फेस भरपूर असतो, त्याच्यामुळे ते बाहेर ओतू गेलं, तर त्याच्यामुळे मी परत कढईमध्ये घातलेलं आहे आणि छान शिजवून घेत आहे. तसं तुम्ही माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका. तुम्ही डायरेक्टच मोठ्या भांड्यामध्ये नाहीतर जाड बुडाच्या कढईमध्ये घाला आणि छान शिजवून घ्या. हे आता शिजलेलं आहे. कुकरमध्ये अगोदरच शिजलं होतं, पुन्हा मी कढईमध्ये शिजवलेलं आहे. तर हे आता गॅस बंद करूया आणि थंड करून आपण गाळून घेऊ नंतर. हे शिजवलेलं मिश्रण आपण पुन्हा एकदा बारीक करून घेऊयात. आता आपण हे मिक्सरवरून काढलेलं मिश्रण चाळणीने चाळून घेऊया आणि कापडाने परत गाळून घेऊयात. सो गाईज, आपला हा natural shampoo तयार झालेला आहे. त्याच्यामुळे तुमचा केसातील कोंडा जाणार आहे, केस गळती थांबणार आहे आणि केस लांब होण्यास पण मदत होणार आहे. हा बाहेरही एक महिनाभर असाच राहील छान. तुम्हाला जास्त दिवस वापरायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. हा शॅम्पू वापरल्यानंतर तुम्हाला दुसरा केमिकलचा शॅम्पू वापरायची गरजच भासणार नाहीये, कारण हा एवढा छान शॅम्पू आहे. हा नेहमीच तुम्ही बनवणार एकदा बनवल्यानंतर, आणि रिझल्ट मला सांगा बनवून वापरल्यानंतर. तर मैत्रिणींनो, माझी 6 महिन्याची व्यवस्था झालेली आहे शॅम्पूची. तुम्हीही बनवा आणि मला तुमचा रिप्लाय सांगा, ठीक आहे.